नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं PharmaSprint या युट्यूब चॅनलवर. आपण फार्मॅकोलॉजी सिरीज स्टार्ट केली होती, त्याच्यामध्ये पहिला चॅप्टर होता सिडेटिव्ह अँड हिप्नॉटिक. त्याचा पार्ट 1 आपण डिस्कस केलेला होता. आज आपण पार्ट 2 डिस्कस करणार आहे आणि या पार्ट 2 मध्ये हा चॅप्टर कंप्लीट होईल. ओके, चला तर मग स्टार्ट करूया part 2 of sedative and hypnotic. Okay,
Sedative and हिप्नॉटिकच्या पहिल्या पार्टमध्ये आपण mechanism of action of GABA बघितलेली. सिडेटिव्ह अँड हिप्नॉटिक ड्रग कुठल्या केसमध्ये आपण यूज करतो ते बघितलं होतं. आता ह्या पार्टमध्ये आपण बार्बिच्युरेट आणि बेन्झोडायझेपिनची मेकॅनिझम ऑफ ऍक्शन बघणार आहे, इम्पॉर्टंट फंक्शन बघणार आहे. Okay, so let's discuss mechanism of action of GABA, barbiturates and benzodiazepines. Okay, just consider. So पहिल्यांदा बघा, हा गाबा रिसेप्टर आपण बघितलेला, एकदा रिवाइज करूया फास्ट मध्ये. सो गाबा बाइंड कुठं होतो? अल्फा अँड बीटा सबयुनिटच्या मध्ये. Okay, so whenever GABA is coming, it binds to the alpha and beta सबयुनिटच्या मध्ये बाइंड होतो. त्याच्यामुळे हा क्लोराईड चॅनल ओपन होतो. क्लोराईड चॅनल ओपन झाल्यामुळे there is a influx of chloride inside the cell. So negative charge inside the cell increases. So that's why there is a hyperpolarization of cell. Because of hyperpolarization of cell, there is a cell inhibition takes place and brain depression takes place. Okay, so this is the mechanism of action of GABA. Okay, how naturally GABA produce the sleep. Okay, GABA कसा स्लीप प्रोड्यूस करतो. This is the mechanism of action of GABA. Okay, now आपल्याला बघायचंय mechanism of action of barbiturate and benzodiazepine. Okay, याच्यासाठी आपण पुन्हा एकदा सपोज ड्रॉ करूया. नाव सपोज हा आपण GABA gated chloride channel draw करू. Okay, this is the GABA gated chloride channel. This is the cell. Okay, हा this is the GABA gated GABA A chloride channel. Okay, now याच्यावरती काय काय असतं? हा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गाबा कुठला रिसेप्टर असतो? GABA A receptor. This is the GABA A receptor. Okay, this is the GABA A receptor. Now इथं एक बाइंडिंग साईट असते दुसरी, त्याला काय म्हणतो आपण? Benzodiazepine binding site. Benzodiazepine binding site. Okay, ही कुठं प्रेझेंट असते? Between alpha and gamma subunit. Between alpha and gamma subunit. लक्षात ठेवा, अल्फा आणि गॅमा सबयुनिट. नाव बार्बिच्युरेट कुठं पण बाइंड होतो, मेनी साइट्स मध्ये बाइंड, इथं बाइंड होईल, इथं बाइंड होईल. Okay, so it is barbiturate.
Barbiturate binding site, barbiturate binding site. Okay, now so हे गाबा गेटेड क्लोराईड चॅनलचं हे आहे. मग आता गाबा आपला सेम फंक्शन, हा गाबा आहे समजा. ओके, गाबा येणार त्याच्या रिसेप्टर वरती बाइंड होणार, गाबा येणार त्याच्या रिसेप्टर वरती बाइंड होणार. ओके, रिसेप्टर वरती बाइंड झाल्यानंतर नंतर काय होणार? रिसेप्टर स्टिम्युलेट होणार. रिसेप्टर स्टिम्युलेट झाल्यानंतर क्लोराईडचा इन्फ्लक्स होणार inside the cell, chloride negative charge वाढणार. ओके, त्याच्यामुळं हायपर पोलरायझेशन होणार. हायपर पोलरायझेशन झाल्यामुळं सेल इनिबिट होणार आणि ब्रेन डिप्रेस होणार, ब्रेन डिप्रेस होणार. सिमिलरली ओके, गाबाची मेकॅनिझम ऑफ ऍक्शन बघितलेली ते इथं डबल बघितली. आता बार्बिच्युरेट कसा वर्क करतो? ओके, बार्बिच्युरेट इथं बार्बिच्युरेट बाइंडिंग साईटला बार्बिच्युरेट बाइंड होणार. ओके, सपोज बार्बिच्युरेट, हा बार्बिच्युरेट आला इथं बाइंडिंग साईटला बाइंड झाला. ओके, बार्बिच्युरेट बाइंडिंग साईटला बाइंड झाल्यानंतर तो काय करतो, त्याचे ऍक्शन काय आहे, डायरेक्टली ह्या रिसेप्टरला स्टिम्युलेट करतो. म्हणजे बार्बिच्युरेट ॲलोस्टेरिक साईटला, ओके, त्या रिसेप्टरवरती बाइंड नाही झाला, ॲलोस्टेरिक साईटला बाइंड झाला, इथं ॲलोस्टेरिक साईटला बाइंड झाला आणि हा रिसेप्टरला स्टिम्युलेट केला. ह्या रिसेप्टरला स्टिम्युलेट केल्यामुळं एकतर गाबानं पण स्टिम्युलेट केला आणि बार्बिच्युरेटनं पण स्टिम्युलेट केला, त्याच्यामुळे रिसेप्टर जास्त वेळासाठी स्टिम्युलेट झाला, त्याच्यामुळे जास्त क्लोराईडचा इन्फ्लक्स झाला आणि आपल्याला जास्त वेळ हायपर पोलरायझेशन भेटलं सेलचं आणि जास्त वेळ ब्रेन डिप्रेस राहिला. अंडरस्टूड? बार्बिच्युरेट काय करतो, ॲलोस्टेरिक साईटला, बार्बिच्युरेट बाइंडिंग साईट ॲलोस्टेरिक साईटला बाइंड होतो आणि गाबा ए रिसेप्टरला स्टिम्युलेट करतो. ओके, गाबा ए रिसेप्टरला डायरेक्टली स्टिम्युलेट करतो. ओके, आणि क्लोराईडचा influx inside the cell increase होतो, त्याच्यामुळं आपल्याला ब्रेन जास्त वेळ डिप्रेस होतो. This is the mechanism of action of GABA. So या ऍक्शनला आपण गाबा मायमेटिक ऍक्शन म्हणतो. कशी? GABA mimetic. Mimetic in the sense it mimics the action of GABA. Similar, so barbiturate produce action similar to that of GABA. So that's why it mimics the action of GABA. Okay, so GABA by mimetic action. Now benzodiazepine काय करतो? बेन्झोडायझेपिन त्याच्या रिसेप्टर वरती बाइंड होतो. ती कुठं साईट असते? बिटवीन अल्फा अँड गॅमा सबयुनिटच्या मध्ये जाऊन बाइंड करतो. ओके, बाइंड केल्यानंतर काय करतो? हा स्वतः रिसेप्टरला स्टिम्युलेट करत नाही. हा काय करतो? फक्त गाबाला त्याच्या रिसेप्टरला बाइंड करण्यासाठी सांगतो. इन the sense It facilitate the GABA to more and more GABA binds to the it receptor. If benzodiazepine binds to it receptor like alpha and between alpha and gamma subunit, then more and more GABA will binds to it receptor. Okay, म्हणजे काय होतं बघा, ज्यावेळेस बेन्झोडायझेपिन ऍक्ट होतो, बाइंड होतो त्याच्या रिसेप्टरला, तेव्हा आपला जेवढा गाबा आहे ना, more and more GABA will bind to receptor and produce action. म्हणजे ऍक्शन कोण प्रोड्यूस करते? गाबा. पण गाबाला ऍक्शन प्रोड्यूस करायला भाग कोण पाडतंय तर बेन्झोडायझेपिन. Okay, understood. म्हणजे गाबा स्वतः जर समजा 2 मिनिटासाठी रिसेप्टर स्टिम्युलेट करत होता, तर आता बेन्झोडायझेपिन त्याला 4 मिनिटासाठी रिसेप्टर स्टिम्युलेट करायला सांगतोय. Okay, so it is the GABA facilitatory action, not the GABA mimetic action. But barbiturate काय करत होता? स्वतः जाऊन काम करत होता, स्वतः जाऊन रिसेप्टरला स्टिम्युलेट करत होता. ओके, त्याच्यामुळं this is the barbiturate action is the GABA mimetic action and benzodiazepine action is the GABA facilitatory action. Okay, understood what is the difference between mechanism of action of barbiturate and mechanism of action of benzodiazepine. So this is the main difference between mechanism of action of barbiturate and mechanism of action of benzodiazepine. Okay, GABA barbiturate having a GABA mimetic action, benzodiazepine having GABA facilitatory action. Okay, both will increase the chloride influx, and so that's why brain depression time is increases. Okay, now see again here, see this is the between alpha beta normal GABA site, alpha and gamma benzodiazepine site, barbiturate bind anywhere in the or many sites on the this GABA A chloride channel. Understood? Now see the difference. We have seen this class of drug classification. It is very important. Okay, again see, we will simultaneously discuss the barbiturate and benzodiazepine. Okay, now first difference, GABA mimetic action. I already told what is the meaning of GABA mimetic and GABA facilitatory action. Okay, now see, in case of barbiturate, it increases the duration of channel opening, and in case of benzodiazepine increases the frequency of channel opening. So what is the meaning of duration of channel opening and what do you mean by frequency of channel opening? See, suppose this is a normal person. Okay, suppose this is a normal person, not the patient. This is the normal person. Okay, in normal person, this GABA A chloride channel opens in 1 minute, it opens 5 times. Okay, in 1 minute 5 times open हो रहा है ये channel.
एका मिनिटामध्ये हा चॅनल 5 वेळा ओपन होतोय. ओके, आणि एका वेळेला ओपन झाला तर किती? 2 मिली सेकंडसाठी ओपन राहतोय, 2 मिली सेकंडसाठी ओपन राहतोय. ओके, म्हणजे नॉर्मल पर्सनमध्ये हा चॅनल, सपोज करा फक्त नॉर्मल पर्सनमध्ये हा चॅनल एका मिनिटामध्ये 5 टाइम्स ओपन होतोय. ओके, आणि एकदा ओपन झाला तर 2 मिली सेकंडसाठी ओपन राहतोय. ओके, नाव म्हणजे टोटल ड्युरेशन ऑफ ओपनिंग किती आहे इथं? 10 milli second. Okay, म्हणजे एका मिनिटासाठी हा 10 मिली सेकंड ओपन राहतोय. Okay, now in case of barbiturate, if you give the barbiturate to the patient, the channel opens in 1 minute, it opens 5 times only. In 1 minute it opens 5 times, 5 वेळाच ओपन होणार आहे. पण एकदा ओपन झाला तर 4 मिली सेकंडसाठी ओपन राहणार आहे, 4 मिली सेकंडसाठी ओपन राहणार आहे. ओके, नाव सो त्याच्यामुळं duration of channel opening increase झालं. म्हणजे अगोदर तो चॅनल 2 मिनिटासाठी ओपन राहत होता, आता 4 मिनिटासाठी, 4 मिली सेकंडसाठी ओपन राहतोय. का? कारण नॉर्मल गाबा 2 मिनिटासाठी, 2 मिली सेकंडसाठी ओपन करतोय आणि आपण बार्बिच्युरेट दिलं तर 2 मिली सेकंडसाठी, म्हणजे बार्बिच्युरेट 2 मिली सेकंड स्टिम्युलेट करते आणि गाबा 2 मिली सेकंड स्टिम्युलेट करते. ओके, आपण मेकॅनिझम ऑफ ऍक्शन बघितली, बार्बिच्युरेट पण डायरेक्टली रिसेप्टरला स्टिम्युलेट करतो. ओके, त्याच्यामुळं टोटल ड्युरेशन ओपनिंग किती? 20 milli second. Okay, नाव आता बघा, in case of benzodiazepine, if we give the benzodiazepine to the patient, हा चॅनल इन्स्टेड ऑफ 5 टाइम्स आता हा चॅनल 10 वेळा ओपन होणार. कारण हा चॅनल ओपन कोण करतोय? गाबाच. बेन्झोडायझेपिन काय करतो? फक्त खुर्चीवर बसतो आणि गाबाला डिमांड कमांड देतो की तुझ्या आणि बेन्झोडायझेपिन ही गाबा रिसेप्टरला बाइंड कर. ओके, त्याच्यामुळं हा चॅनल आता 10 मिली सेकंड, हा चॅनल 10 वेळा ओपन होणार आणि एकदा ओपन झाला की 2 मिली सेकंड. कारण हा चॅनल कशामुळे ओपन होतोय? गाबामुळेच. ओके, हा चॅनल गाबामुळेच ओपन होतोय, पण 10 वेळा ओपन होणार कारण बेन्झोडायझेपिन गाबाला more and more GABA will binds to it receptor in case of benzodiazepine. Understood? So normal person मध्ये चॅनल 5 वेळा ओपन होता 2 मिली सेकंडसाठी. ओके, तो total duration here also 20 millisecond. Okay, so understood? So that's why barbiturate increase duration of channel opening. Instead of 2 millisecond, it opens the for 4 millisecond. But in case of benzodiazepine, there is a frequency, more frequently channel open. Instead of 5 times, it opens 10 times. So that's why benzodiazepine increase frequency of channel opening. Understood what is duration of channel opening and frequency of channel opening? Now See, third point, barbiturate having steep DRC and benzodiazepine having flat DRC. Okay, what do you mean by steep DRC and what do you mean by flat DRC? See, suppose if you draw the graph, this is the dose and response. Okay, response पहिल्याला आपल्याला काय असतं? सिडेशन, दुसरा हिप्नॉटिक, then anaesthesia, नंतर काय असतं? रेस्पिरेटरी डिप्रेशन आणि लास्टला coma or death, coma or death. So in case of benzodiazepine, there is a steep DRC. Steep म्हणजे आपण थोडा बहुत, मतलब आपण थोडा जरी त्याचा डोस वाढवला तर लगेच रेस्पिरेटरी डिप्रेशन किंवा डेथ होते. ओके, तर म्हणून याला स्टीप DRC म्हणतो आणि हा अनसेफ असतो, म्हणजे थोडा बहुत आपल्याला डोस मध्ये चेंज झाला तरी डेथ होऊ शकते किंवा respiratory. Now in case of flat barbiturate, benzodiazepine having flat DRC, so it is the safer drug as compared to the, आपण थोडा डोस इन्क्रीज केला तरी पण रेस्पिरेटरी डिप्रेशन होत नाही. This is the basic difference between barbiturate and benzodiazepine. Now enzyme inducer, barbiturate are enzyme inducer, so there is a lots of drug interaction is in case of barbiturate. Here is a no enzyme inducer. Now addictive, both are addictive, but barbiturate is more addictive as compared to the benzodiazepine. Okay, so benzodiazepine is less addictive. Now amnesia, amnesia म्हणजे memory loss. Okay, so in case of memory loss, in case of barbiturate there is a more. Okay, but in case of benzodiazepine there is a less. Now there is a two types of amnesia. One is called as retrograde and another is called as anterograde. Okay, now retrograde in the sense, retrograde म्हणजे काय? आपल्याला पास्ट सगळा भूतकाळ रेट्रोग्रेड मध्ये भूतकाळ आठवतोय पण आताच आठवत नाही. Okay, this is called as retrograde. Okay, now in case of anterograde, sorry, in case of retrograde, भूतकाळातलं काही आठवत नाही, आत्ताच आठवते, याला रेट्रोग्रेड म्हणतो आपण. भूतकाळ काही आठवत नाही म्हणजे पहिलं भूतकाळ आठवत नाही, आता आठवत, त्याला रेट्रोग्रेड. अँटोग्रेड म्हणजे काय? फक्त ड्रग घेतल्यानंतर आपल्याला आठवत नाही, भूतकाळ सगळा माहिती आहे आपल्याला. ठीक आहे. तर याच्यामध्ये अँटोरोग्रेड अमनेसिया असते दोन्हीमध्ये पण. कुठली? अँटोरोग्रेड म्हणजे ड्रग घेतल्यानंतरच आपल्याला आठवत नाही. Okay, now antidote. Here is a no antidote. Barbiturate poisoning, no antidote. Okay, तर आपण इथं अल्कलायझेशन ऑफ युरिन करतो. अल्कलायझेशन ऑफ युरिन, अल्कलायझेशन म्हणजे बार्बिच्युरेट हा ऍसिडिक ड्रग आहे, तर आपण युरिनचा पीएच अल्कलाइन करतो, त्याच्यामुळे ऍब्सॉर्प्शन होत नाही. ओके, सेम पीएच असला तर ऍब्सॉर्प्शन होतं, डिफरंट पीएच असलं तर ऍब्सॉर्प्शन होत नाही. नाव अँटीडोट, इथं बेन्झोडायझेपिनचा antidote very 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 important, flumazenil. Flumazenil is the antidote for benzodiazepine. Okay, हा तर आता क्वेश्चन येऊ शकतो कॉम्पिटेटिव्ह अँटागोनिस्ट. हा कॉम्पिटेटिव्ह अँटागोनिस्ट असतो अल्फा अँड गॅमा सबयुनिटचा. So competitive antagonist of alpha and gamma subunit is, answer is flumazenil. Antidote for benzodiazepine poisoning, flumazenil. Okay, now so this is about barbiturate and benzodiazepine. एवढं तर लक्षात ठेवायचंय. नाव आता आपण बेन्झोडायझेपिन बद्दल बघितलं. नाव बार्बिच्युरेट बद्दल आपण काल बघितलं होतं की कसं ऍक्शन आज बघितले. ओके, यातला आपण फक्त फेनोबार्बिटॉन अँड थायोपेंटल यूज करतो. फेनोबार्बिटॉनला आपण एपिलेप्सी मध्ये यूज करतो, एपिलेप्सी मध्ये फेनोबार्बिटॉन यूज करतो आणि थायोपेंटल आपण anaesthesia, inhalational anaesthesia, okay, anaesthesia मध्ये यूज करतो. एवढे दोनच बार्बिच्युरेट आपण यूज करतो आता सध्या, आणि बार्बिच्युरेट जास्त ऍडिक्टिव्ह असते. Okay, now okay, so this is about barbiturate and benzodiazepine. Okay, now so see the important points. Okay, direct question येऊ शकतो इथून. सगळ्यात महत्वाचा drug acting on the alpha gamma subunit of GABA A chloride channel. कुठलं कुठलं ऍक्ट होतं? एकतर बेन्झोडायझेपिन अगोनिस्ट ऍक्ट होतो. ओके, म्हणजे गाबाची ऍक्शन वाढवतो. ओके, फ्लुमाझेनिल कॉम्पिटेटिव्ह अँटागोनिस्ट म्हणजे त्याच साईडला ऍक्ट होणार, फक्त अपोजिट ऍक्शन देणार. अँटागोनिस्ट म्हणजे काय? Opposite to agonist action. Okay, ना अँटागोनिस्ट डायरेक्टर. बीटा कार्बोलिन काय असतो? Inverse agonist. Beta carboline inverse agonist म्हणजे काय? समजा अगोनिस्ट जर स्टिम्युलेट करत असला तर हा इनिबिट करणार. ओके, अगोनिस्ट स्टिम्युलेट करत असला तर हा इनिबिट करणार. म्हणजे जर आपला बेन्झोडायझेपिन रिसेप्टरला स्टिम्युलेट करतोय, क्लोराईडचा इन्फ्लक्स वाढतोय. बट बीटा कार्बोलिन जॉईन झाला तर काय करणार? क्लोराईडचा इन्फ्लक्स कमी करणार, रिसेप्टरला इनिबिट करणार. Understood? So it is the inverse agonist. Now drug acting on other side of GABA A chloride channel. एकतर मस्किमॉल. मस्किमॉल हा many site agonist. Okay, GABA A chloride चॅनलचा other साईडवर कुठला? मस्किमॉल. मस्किमॉल लक्षात ठेवा. Now bicuculline. Bicuculline competitive antagonist. Okay, competitive antagonist bicuculline. Now picrotoxin, direct chloride entry inhibitor. Direct chloride entry inhibitor. It inhibit the chloride entry directly. It inhibit the chloride entry directly. So it is the direct chloride entry inhibitor. Now अजून इम्पॉर्टंट एक ड्रग लक्षात ठेवा, flunitrazepam. Flunitrazepam, it is the date rape drug. Okay, date rape drug direct question येऊ शकतो. डेट रेप ड्रग म्हणजे काय? समजा एखाद्या पार्टीमध्ये ते आपण कोल्ड ड्रिंक्स मध्ये वगैरे ड्रग मिक्स करतात ना, हा त्याच्यामध्ये ड्रग मिक्स करते तर रेप होतो, त्याला म्हणतात डेट रेप ड्रग. फ्लुनायट्राझेपाम असतो हा. हा कलरलेस ओडरलेस ड्रग असतो flunitrazepam. Okay, so this is about flunitrazepam. Now आपण दुसरे ड्रग बघितले होते, एक तर सुओरेक्झांट. सुओरेक्झांट बघितला, हा काय ओरेक्झिन रिसेप्टर अँटागोनिस्ट. पुन्हा रॅमेल्टिऑन बघितलेला. रॅमेल्टिऑन काय असतो? मेलाटोनिनचा अगोनिस्ट असतो. Melatonin agonist. Suvorexant orexin antagonist. Okay, understood. So this is about sedative and hypnotic. This is about sedative and hypnotic. Thank you.